आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी संविधान कॉर्नर, गांधी चौक, हिंगोली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा जिल्हा हिंगोलीच्या वतीने बिसलेरी पाण्याचे वाटप करण्यात आले. यावेळी बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष सुभाष भिसे, जिल्हा सरचिटणीस भीमराव कुरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष सदानंद कांबळे, गौतम धुळे, दगडूजी पठाडे, सीताराम नरवाडे, प्रकाश पंडित, भास्कर वाकळे, सुरेश कुरे, विजयकुमार कांबळे, विनीत उबाळे, विजयकुमार दिपके, त्र्यंबक पाईकराव, विनोद पाईकराव, अशोक इंगोले, रतनलाल सपकाळ, शांताबाई मोरे, सजनाबाई सावंत, युवराज खंदारे, सुभाष इंगोले, सिद्धार्थ पंडित व बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
सर्वांना शिवजयंतीनिमित्त सर्वांना मंगलकामना करतो, शुभेच्छा देतो. ते उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं मी भारतीय बौद्ध महासभेतर्फे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि सर्वांनी या ठिकाणी प्राणी ग्रहण करावा अशी सर्वांना विनंती करतो. भारतीय बौद्ध महासभेतर्फे शिवमय शुभेच्छा, सर्वांना मंगल कामना. मी भारतीय बौद्ध महासभेतर्फे सर्वांचे शब्द सुमनाने स्वागत करतो आणि मंगल कामना. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला पाणी वाटपाच्या माध्यमातून आपल्या सर्व शिवभक्तांची शिवजयंतीनिमित्त सर्वांची सेवा करत आहे.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार तथा भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर व या भारतीय बौद्ध महासभेचे कानूनी सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला त्रिवार वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची 350वी जयंती साजरी करत असताना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सर्व शिवभक्तांना पाण्याचं वाटप केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीमध्ये भारतीय बौद्ध महासभा हिरिरीने भाग घेऊन या शिवभक्तांना पाणी देत असते आणि यावर्षी तसा उपक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. या उपक्रमामध्ये सर्व भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी आणि विशेष करून महिला पदाधिकारी शिवभक्तांना या ठिकाणी येऊन कामामध्ये सहभाग नोंदवला आहे. त्याचप्रमाणे या शिवजयंतीमध्ये सर्वात जे काही नेते असतील, नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, सर्वांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमाचं पूजन करून खऱ्या अर्थानं भारतीय बौद्ध महासभेला सहकार्य केलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभेचे कार्य या हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये, पाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागात असो, याप्रमाणे काम चालू आहे. भारतीय बौद्ध महासभा एक अकोला पॅटर्न तयार करण्याचा निर्णय या जिल्हा शाखेने घेतलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा सर्व स्तरामध्ये जाऊन काम करते आहे. सर्व पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, शहर पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं काम करतात आणि खऱ्या अर्थानं ही एकता या ठिकाणी दिसून येते. हिंगोली जिल्हा हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं फार मोठ्या प्रमाणात काम करून एक चांगल्या प्रकारे सांघिक विचार या ठिकाणी निर्माण करत आहे. सर्व बौद्ध धर्म या एकत्र करण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा करीत आहे. म्हणून आज शिवजयंती असो की कोणत्या प्रकार महामानव जयंती असो, सर्व या जयंत्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा खऱ्या अर्थानं हिरिरीनं काम करते.